आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.
कोल्हापूर राज्याला या शहराने खूप काही दिलेलं आहे, त्याची परतफेड अशक्य आणि अशक्य गोष्ट आहे. कोल्हापूरच्या या भूमीमध्ये राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या वास्तव्याने कर्तृत्वानं पावन झालेली भूमी, राजर्षी शाहू महाराजांनी कोल्हापूर नगरीनं गेल्या अनेक वर्ष अनेक शतकं सातत्याने काही ना काही देण्याचंच काम केलं. सामाजिक न्यायाचा विचार असेल, पुरोगामी चळवळीला बळ देण्याचं काम असेल, त्याच्यामध्ये राज्यातल्या विद्यार्थ्यांना मदत करण्याचं काम असेल, शिष्यवृत्ती देण्याचं काम असेल, वंचित उपेक्षित मागास घटकांना समाजाच्या विकासाच्या मुख्य प्रवाहामध्ये आणण्याचं काम असेल, माणसाला स्वतःच्या पायावर उभं करणं असेल, कोल्हापूरनं राज्याला खूप काही दिलं, त्याची परतफेड होऊच शकत नाही. आणि हे आम्हालाही सगळ्यांना माहिती आहे. कोल्हापूरवर आणि कोल्हापूरकरांवर आमचं विशेष प्रेम आहे. त्याचप्रमाणे कोल्हापुरांनी देखील हा स्नेह, हा जिव्हाळा कायम जपलेला आहे. त्यामुळंच मी ज्यावेळेस एकनाथराव शिंदे साहेबांच्या मंत्रिमंडळामध्ये सामील झालो, त्याच्या आधी पण मला उपमुख्यमंत्रीपदाची वेगवेगळी ठिकाणी कामाची संधी मिळाली. माझा नेहमीच कोल्हापूरला ज्या ज्या वेळेस येतो, दौरा असतो, त्या त्यावेळेस कोल्हापूरवासियांनी जे भरभरून दिलेलं प्रेम आहे ते बघून खऱ्या अर्थाने आमच्यासारखे कार्यकर्ते भारावून जातात. महाराष्ट्राच्या विकास प्रक्रियेमध्ये पाया तथा प्रमुख आधार सामाजिक न्याय हा राहिलेला आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेच्या राज्याची स्थापना केली, आपल्याला आदर्श कारणीभूत सामाजिक न्यायाचं तत्व जनमानसामध्ये रुजवण्याचं काम केलं. असे अनेक शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार हा देखील आपण सगळेजण त्याच विचाराने पुढे चाललेलो आहे. त्याच्यामध्ये कुठेही आपण कमी पडत नाही. यंदाच्या अर्थसंकल्पामध्ये आम्ही अधिक चांगल्या तरतुदी करण्याचा प्रयत्न या कोल्हापूरच्या करता केला. एक कोल्हापूरचं पावसाळ्यातलं नेहमी दुखणं म्हणजे माझ्या पंचगंगेला येणारा पूर आणि त्याच्यातनं काही भाग हा पाण्यात जलमय होतो आणि त्याच्यावर नुकसान होतं, ते कायमस्वरूपी टाळण्याकरता आणि जिल्ह्याच्या पर्यटन वाढीच्यासाठी यंदाच्या अर्थसंकल्पामध्ये मुख्यमंत्र्यांनी आम्ही सगळ्यांनी मिळून भरीव अशा प्रकारची तरतूद केलेली. या कोल्हापूर सांगली जिल्ह्यातील पुरामुळे होणारी जीवितहानी असेल, वित्तहानी असेल, ती टाळावी. माझ्या अतिरिक्त पाणी दुष्काळग्रस्त भागाला वळवण्यात यावं. जागतिक बँकेच्या साहाय्याने 3200 कोटी रुपये किमतीचा महाराष्ट्र प्रतिसादक्षम विकास कार्यक्रम आपण त्या ठिकाणी घेतोय. माझ्या बरेच दिवस सगळ्या लोकप्रतिनिधींचं म्हणणं होतं आणि माझ्याही मनात होतं, आमच्या सरकारच्या मनात होतं, कोल्हापूर शहरातील राजाराम तलावाकाठी अत्याधुनिक आंतरराष्ट्रीय कन्व्हेन्शन सेंटर उभा करण्याचा आम्ही निर्णय घेतला. कोल्हापूरकरांना अजून तुम्हाला अंदाज येणार, झाल्यावर तुम्ही म्हणाल की खरंच या युतीच्या शासनाने काय आपल्याला दिलं. त्याकरता 250 कोटी रुपयाची आवश्यकता भासणार आहे आणि तेही काम आम्ही पूर्णत्वाला नेणार आहे. फार सुंदर प्लॅन झालेला आहे आणि उद्याची पुढची 50 वर्ष डोळ्यासमोर ठेवून आम्ही कोल्हापूरवासियांना हे कन्व्हेन्शन सेंटर त्या ठिकाणी देतोय. ज्योतिबा मंदिर परिसर असेल, त्याच्या आजूबाजूच्या डोंगराच्या परिसरातील गावांचा विकास असेल, त्याचा आराखडा आपण तयार केला आहे, त्याला नियोजित प्राधिकरणाची आवश्यकता आहे. या स्तरावर शासनाचा प्रयत्न चाललेला आहे. ज्योतिबा मंदिर आणि परिसर विकास उत्कर्ष प्राधिकरणाची स्थापना करण्यात येणार आहे. कोल्हापूरमध्ये इतके तरुण मुलं मुली कोल्हापूरचा नावलौकिक वाढवतात, महाराष्ट्राचा वाढवतात, माझ्या भारत देशाचा वाढवतात. आताच पॅरिस ऑलिम्पिकमध्ये 50 मीटर रायफल 3 पोझिशन प्रकारात देशाला कांस्य पदक जिंकून देणारा आपल्या महाराष्ट्राचा, आपल्या कोल्हापूरच्या मातीतला नेमबाज स्वप्नील कुसाळे याचं मी सर्वप्रथम मनापासून अभिनंदन करतो. आणि नेमबाज स्वप्नीलच्या रूपानं महाराष्ट्राला एक होतकरू गुणवंत खेळाडू दिल्याबद्दल स्वप्नीलच्या आई-वडिलांचं, तुम्हा कोल्हापूरवासियांचं मनापासून अभिनंदन करतो, तुम्हाला धन्यवाद देखील देतो. तुम्ही अतिशय उत्तम प्रकारे त्याचं स्वागत केलं, त्याचाही आम्हाला अभिमान आहे. आज कांस्य पदकाला गवसणी घालण्याची कामगिरी करणारा स्वप्नील आज राज्य सरकारतर्फे देखील त्याला भरीव अशा पद्धतीचं पारितोषिक दिलं जाणार आहे. आणि याच्यातूनच एक मध्ये दुःखद घटना घडली. संगीत सूर्य कृष्णराव भोसले नाट्यगृह हे दुर्दैवाने आगीच्या भस्मसात झालं. स्वतः मुख्यमंत्र्यांनी धावता दौरा केला, मी तिथं भेट दिली. आम्ही चांगले आर्किटेक्ट दिले, सुनील पाटील आणि आबा लंबा त्या येतील, त्याचा प्लॅन तयार करतील. ज्याचा प्लॅन असेल, मी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या साक्षीने सांगतो की हे कोल्हापूरवासियांचं वैभव आहे आणि हा एक सांस्कृतिक ठेवा कोल्हापूरचा नाही, महाराष्ट्राचा संपूर्ण हा सांस्कृतिक ठेवा नष्ट झालेला आहे. आणि त्याच्यामुळं ह्या अनेक कलाकारांचं, राज्यभर कला क्षेत्रामध्ये काम करणाऱ्यांचं या नाट्यगृहाशी एक वेगळं नातं आहे. माझ्यासारख्या राजकीय सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या कार्यकर्त्याला सुद्धा या वास्तूबद्दल विशेष जिव्हाळा आहे. त्याच्यामध्ये जे काही लाकडी काम झालेलं आहे, जे बारीक काम झालेलं आहे, ते जसंच्या तसं करण्याच्या करता लाकडी काम, दगडी काम, सिसम, त्याच्यामध्ये जो काही त्याच्यात अंतर्भाव केला गेला पाहिजे. तो अंतर्भाव करण्याच्या करता हे राज्य सरकार कुठल्याही प्रकारचा निधी कमी पडू देणार नाही, हा शब्द राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी पण दिलेला आहे. मी देखील अर्थमंत्री म्हणून देतो. मात्र हे काम लवकर झालं पाहिजे अशी आपल्या सगळ्यांचीच इच्छा आहे. कोल्हापूर जिल्हा नैसर्गिक, आध्यात्मिक, औद्योगिक, शैक्षणिक, सांस्कृतिकदृष्ट्या संपन्न समृद्ध जिल्हा आहे आणि कोल्हापूरची क्रीडा संस्कृती ही देशभर परिचित आहे. आपल्या सर्वांच्या सहकार्याने कोल्हापूरच्या सर्वांगीण विकासाच्या करता शासन कटिबद्ध आहे. खूप मोठी यादी आहे. तुम्हाला मेडिकल कॉलेज दिले आता नवीन, तुम्हाला आयुर्वेदिक कॉलेज दिलंय, अनेक गोष्टी राज्य सरकारने त्या कोल्हापूरवासियांच्या करता केलेल्या आहेत. श्री करवीर निवासी अंबाबाई देवस्थानचा देखील सर्व सोयीयुक्त 1400 कोटी रुपयाचा विकास आराखडा आपण मंजूर केलेला आहे. अशा पद्धतीनं कोट्यवधी रुपयाची कामं आपण कोल्हापूरवासियांच्या करतो आणि ते आमचं कर्तव्य आहे, ते आमचं काम आहे. हे काम करणारं सरकार आहे, हे विकास करणारं सरकार आहे, हे वेळ काढूपणा करणारं सरकार नाही. आज मात्र या एवढ्या प्रचंड महिला इथं जमलेल्या आहेत, मायमाऊली जमलेल्या आहेत. आज जी काही योजना तुम्हाला दिलेली आहे, तुमच्या अकाउंटला पैसे पण यायला सुरुवात झालेली आहे. आज किती जणांच्या अकाउंटला पैसे आले त्यांनी हात वर करा महिलांनो. तेव्हा प्रचंड मोठ्या संख्येने माझ्या मायमाऊलींना, माझ्या महाराष्ट्रातल्या राहिलेल्या महिलांना मला सांगायचंय, राहिलेल्यांचं पण काम चाललेलं आहे आणि त्यांना देखील मुख्यमंत्र्यांनी आम्ही सगळ्यांनी निर्णय घेतला, जरी ऑगस्टमध्ये त्यांचे फॉर्म ग्राह्य धरले गेले तरी जुलैपासून त्यांना त्यांचे 1500 रुपये दिले जातील, त्याच्यामध्ये 1 रुपया कमी केला जाणार नाही, ही पण खात्री मी माझ्या मायमाऊलींना देतो.